डायरेक्ट
आमचा वैभव दादा आहे ना, ट्रॅक्टर चालू राहिलाय, तर अतिशय सुंदर असं
कधी मरल काय सांगता येणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं की तांदूळ कशा प्रकारे पिकवले जातात. तर ह्या ब्लॉगमध्ये पण तेच दाखवणार आहे, पण फक्त या ब्लॉगमध्ये आपण प्रॅक्टिकलमध्ये बघणार आहे की चिखल कशा प्रकारे केला जातो, कशा प्रकारे तांदूळ लावले जातात. तर चला जाऊ डायरेक्ट आपण आपल्या पॉईंटवर.
आमचा वैभव दादा आहे ना, ट्रॅक्टर चालू राहिलाय, तर अतिशय सुंदर असं ट्रॅक्टर चालू राहिलाय.
उठणार नाही.
तर वैभव दादा काय?
तर मित्रांनो, आता आलेलो आहे मी आवनामध्ये आणि इथे मी तुम्हाला दाखवतो की कसे काढल्या जातं जे ते भात लावेले ते काढून जागे जागे थोडं थोडं दुसऱ्या आवनांमध्ये कसे लावलं. तर मित्रांनो, ह्या आवनामध्ये मी ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे आणि इथे तुम्ही बघताय की माणसं जे इथे रोपं काढताय ते रोपं आम्ही ट्रॅक्टरच्या मागच्या फणावर ठेवणार आहे आणि ते घेऊन जाणार आहे दुसऱ्या आवनामध्ये. दुसऱ्या जागेवर घेऊन गेल्यानंतर तिथं ऑलरेडी चिखल केलेलं आहे, त्याच्यात फक्त लावायचं बाकी. आणि ह्या आवनात पण थोडेसे रोपं ठेवू, कारण की ह्या आवनात पण लावावं लागतील.
आता एक डबल कुठं न होईल, आता तिथे ठेवायचा, परत भरायचा, मग तिथे जागे एवढं वाहत बसायचं, जागीच पाना भरा ना लगेच जाऊन ते लगेच तिकडे.
तर मित्रांनो आता त्यांना मूठ म्हणतात. हे मूठ घेऊन आपल्याला जायचं दुसऱ्या आवनामध्ये, तिथं हे ठेवायचे, कारण की एकाच आवनात जास्त होते ना, मग याच्यात थोडे लावायचे आणि बाकी दुसऱ्या आवनांमध्ये लावायचे. तर चला जाऊ आता tractor.
Few moments later.
अरे ठीक आहे.
मोबाईल पाडला तर
काहीच नाही होणार.
लगेच निघेल.
त्याच्यात ते एक ऑप्शन आहे, गावाला लावलं ना
बरोबर चिखल हाताने हाताने चिखल करीतो.
कर ना.
सोडून रे.
पडलेलं आहे ना काय?
पडलं.
पडलं पडलं, थांब.
नाही, आम तिकडून येताना घेऊ. बर का?
बरोबर व्हिडिओ नाही. थांब रे, थांब रे, थांब बर काय. तर मित्रांनो आता इथं आलेलो आपण. तर मित्रांनो आता आपण जे तिकडून मूठ आणले होते ते बघू शकताय, तिथं चिखल केलेलं आधीच, ते मूठ आता हिच्यात पसरावं लागतील जागे जागे. इथं चिखल झालेलं आहे.
टाकत असून गेलं. काय होता का?
तर हॅलो गाईज, तर आमचा वैभव दादा आता ट्रॅक्टर चालू राहिलाय. तर बघा आता, तर आता लवथड लावलेलं आहे. तर खूपच छान असं नाही का. ए फन लाव, फन हळूच फन लाव, जाऊ दे. तर हॅलो गाईज, तर खूप छान असा ट्रॅक्टर चालू राहिलाय. तर काय बोलता येणार नाही असं, म्हणजे एकदम छान असं ट्रॅक्टर चालू राहिलाय.
बरोबर सांगते मग मला.
तर मित्रांनो आता निघू राहिलोय. तर मित्रांनो काय करू मित्रांनो,
मित्रांनो तर मित्रांनो आता इकडं आपण पसरवलेले पूर्ण मूठ, आता हे उरले, हे आपण खालच्या आवनात घेऊन जाऊ. हा आपला हेवी ड्रायव्हर आहे, कधी मरल काय सांगता येणार नाही. पण
तर मित्रांनो मला बघून घ्या, मी एकदम हेवी ड्रायव्हर आहे.
हेवी ड्रायव्हर.
तर मित्रांनो कोणता गेला असं मला सांगून द्या.
तर त्या आवनातून आपण हे मूठ आणले होते. ह्या आवनात जेवढे लागतील तेवढे याच्यात ठेवले. आता बाकी खालच्या आवनात घेऊन जाऊ आपण. चल रे बस.
The next day.
तर मित्रांनो हा जो ब्लॉग आहे तो मी दुसऱ्या दिवशी चालू करतोय, कारण की काल आहे ना आपण अर्धाच ब्लॉग शूट करू शकलो. त्याचं मागचं कारण असं की आपला फोन जो आहे तो स्विच ऑफ झाला होता आणि इथं तुम्हाला माहिती आहे गावाकडे लाईटीचा प्रॉब्लेम असतोच, त्याच्यामुळे काही बाकी मोठी प्रोसेस राहिली नव्हती. फक्त असं आहे की आपण तिथं जे नेऊन रोपं ठेवले होते ते पुऱ्या जागेवर लावायचे होते, चिखल तिथं आधीपासून केलेला होता, बस तेवढीच प्रोसेस बाकी होती. हा जो ब्लॉग आहे तो मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉग.